अमरावती Nagpur महामार्गावरती आता तणाव निर्माण झालाय. Nagpur स्फोटामधल्या 3 मृतदेह हे धामणा गावामध्ये पोहोचलेले आहेत. कुटुंबीय आणि गावकरी हे आता आक्रोश करताना दिसत आहेत. मदत निधी मिळेपर्यंत मृतदेह स्वीकारणार नाही असा त्यांनी पवित्रा घेतलाय. अमरावती Nagpur महामार्गावरची वाहतूक आता त्यांनी रोखून धरलेली आहे. हे दृश्य आपण बघतोय अमरावती Nagpur महामार्गावरची आणि तणाव निर्माण झाल्याची ही परिस्थिती आहे. आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्या सोबत आहेत. जितेंद्र, काय नेमकं घडतंय आता? अमरावती Nagpur महामार्ग रोखून धरलेला आहे, जोपर्यंत मदत मिळणार नाही तोपर्यंत मृतदेह घेणार नाही असं म्हणतायत.
नक्कीच, कारण ज्याप्रमाणे काल इथे विस्फोट झालेला होता, चामुंडी विस्फोटक निर्माण करणारी ही कंपनी आहे आणि या विस्फोटामध्ये जो स्फोट झाला होता त्यामध्ये 6 जणांचा मृत्यू झालेला आहे. आता हे 6 जणांचे मृतदेह जे आहेत ते या अमरावती Nagpur महामार्गावरील जे धामणा गाव आहे या धामणा गावाजवळ घेऊन आलेले आहेत आणि गावानंतर आता हे जे मृतदेह आहेत ते आता ॲम्ब्युलन्ससह कंपनीचे जे महत्वाचं जे गेट आहे त्या गेटजवळ इथे आणलेला आहे. आपण पाहू शकतो की इथे पूर्ण एक गर्दी दिसून येत आहे. नागरिक आहेत, गावकरी आहेत आणि सोबतच कुटुंबीय देखील आहेत आणि इथे मोठ्या प्रमाणात जे आहे ते आता पोलीस आणि गावकऱ्यांमध्ये तणावाचं वातावरण देखील आहे, कारण गावकऱ्यांची आणि कुटुंबियांची मागणी आहे की जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन त्याचबरोबर कंपनीकडनं मदत निधीचा 25 लाखाचा किमान चेक नाही मिळत तोपर्यंत आम्ही अंत्यसंस्कार करणार नाही. आणि त्यानंतर रुग्णालयातून हॉस्पिटलमधून हे जे सरळ जे मृतदेह आहेत ते इथे गेट जवळ आणण्यात आलेले आहेत आणि इथे पोलिसांचा मोठा फौजफाटा तयार करण्यात आलेला आहे, बॅरिकेडिंग करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर थोड्या काळासाठी इथे पोलीस आणि गावकऱ्यांमध्ये संघर्ष देखील पाहायला मिळाला. बॅरिकेडिंग तोडून गावकरी हे कंपनीच्या आत जाण्याचा प्रयत्न करत होते. आता इथे प्रशासन आणि पोलीस सोबतच गावकरी यांच्यात काय चर्चेतून मार्ग निघतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मात्र मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे आणि वातावरण जे आहे ते थोडं तणावाचं आहे असंच म्हणावं लागेल.
अगदी जितेंद्र, खरं तर मदतीच्या संदर्भात सरकारनं काही मदत द्यावी आणि कंपनीकडून काही मदत मिळावी अशी मागणी केली जात होती. याबद्दलची काही रक्कम कळू शकलेली आहे का? किती नेमकी मदत मिळणं अपेक्षित आहे?
ज्याप्रमाणे गावकऱ्यांनी आणि जे स्थानिक नेते आहेत त्यांनी मागणी केलेली आहे की 50 लाख हे सरकारने द्यावे आणि 25 लाख जे आहे ते कंपनीने द्यावे, म्हणजे एकूण जे आहे जवळपास 75 लाखाचा निधी आहे तो मृतांच्या कुटुंबियांना मिळावा अशी मागणी आहे. मध्यंतरी दुपारच्या वेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी येथे आलेले होते आणि त्यांनी इथे जे आहे ते 35 लाख रुपयापर्यंत देण्याचं आश्वासन दिलेलं होतं. ते सरकार आणि कंपनी असं दोन्ही मिळून आश्वासन देण्यात आलेलं होतं.
बरं,
मात्र त्यानंतरही जे आहे ते गावकरी या मदतीला म्हणजे आवश्यक आहे तेवढी म्हणत नाही आहे, ते आणखी मदतीची मागणी करत आहेत. त्याचबरोबर कुटुंबियांच्या जो कुटुंबीय जे आहेत जखमींचं त्यांना देखील पूर्णपणे मोफत उपचार करण्याचं आश्वासन देण्यात आलेलं आहे. मात्र गावकरी जे आहेत ते पूर्णपणे 75 लाखाच्या मदतनिधीवर ठाम आहेत आणि त्यामुळे जे आहे ते इथे आता अंत्यसंस्कार कधी होतात, कारण आता पोस्टमॉर्टम करून नागपूरहून ही मृतदेह जे आहेत ते इथे आणण्यात आलेली आहेत.
हम्म हम्म
गावातील जो शिवार आहे त्या शिवारा आणि महामार्गावर ॲम्ब्युलन्ससह मृतदेह इथे रस्त्यावर उभे आहेत. कंपनीचं गेट आहे, त्या कंपनीच्या गेट बाहेरही मृतदेह इथे उभे आहेत. गावकरी आणि पोलिसांमध्ये संघर्ष इथे आपल्याला थोड्या वेळासाठी पाहायला मिळालेला. त्यानंतर आता गावकरी किती आणि गावकऱ्यांसोबतच कुटुंबीय यांना प्रशासनातर्फे कुठलं आश्वासन देण्यात येतं, कारण आश्वासन जे आहे ते लेखी हवं आहे, त्याचबरोबर सुरुवातीला चेक तरी धनादेश जरी पाहिजे अशी मागणी या गावकऱ्यांची आणि कुटुंबियाची आहे.
हम्म हम्म हो
त्यामुळे आता पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.
हो जितेंद्र, ज्या पद्धतीने आपण ही दृश्य दाखवतोय, मोठ्या संख्येने गावकरी असतील, कुटुंबीय असतील, हे सगळे तिथे जमा झालेले आहेत. प्रशासनाकडून कोणी आलेलं आहे का त्यांची समजूत काढण्यासाठी? म्हणजे कंपनीकडून कोणी प्रतिनिधी आहे का, सरकारकडून कोणी प्रतिनिधी तिथे उपस्थित आहे का?
प्रशासनाचा विचार केला तर प्रशासनातर्फे इथे केवळ आता जे पोलीस वरिष्ठ अधिकारी आहेत, DCP रँकचे पोलीस अधिकारी इथे गावकऱ्यांसोबत चर्चा करताना आपल्याला दिसून शकतात इथे.
हम्म हम्म
त्याचबरोबर तहसीलदार लेवलचे जे अधिकारी आहेत ग्रामीण हिंगणातले ते इथे आलेले आहेत, ते सकाळपासून इथे आहेत आणि वेगवेगळ्या लोकांशी चर्चा करत आहेत.
हम्म
आता जो आहे तो तोडगा महत्त्वाचा आहे, कारण हा तोडगा जोपर्यंत निघणार नाही तोपर्यंत गावकरी अंत्यसंस्कार करणार नाही अशी गावकऱ्यांची ठाम भूमिका आहे. प्रशासनातर्फे वरिष्ठ अधिकारी देखील इथे ज्या लेवलचे पाहिजे ते नाही आहे. तर सकाळीच्या सुमारास पोलीस आयुक्त इथे येऊन गेलेले होते, मात्र जिल्हाधिकारी असतील किंवा जिल्हा परिषदेचे CEO असतील किंवा जिल्हा परिषदेचे वरिष्ठ अधिकारी असतील, जिल्हा प्रशासनाचे, महसूल विभागाचे, ते इथे हजर नाही आहे.
हम्म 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 हो
तहसीलदार लेवलचे अधिकारी इथे असून त्यांच्यासोबत गावकरी चर्चा करतायत. त्याचबरोबर पोलिसांच्या DCP आहेत इथे जे गावकऱ्यांची शांततापूर्ण मार्गाने यावर तोडगा काढण्यासाठी चर्चा करत आहेत.
हो जितेंद्र, जरी शांततापूर्ण मार्गाने तोडगा काढण्याचा प्रयत्न सुरू असला तरी आताची ही दृश्य बोलकी आपल्याला दिसत आहेत. बॅरिगेटिंग करण्यात आलेलं आहे आणि हे बॅरिगेटिंग धुडकावून लावत आता हे जे नागरिक आहेत ते पुढच्या दिशेने जायचा प्रयत्न करतायत.
नक्कीच, कारण ज्याप्रमाणे इथे बॅरिकेडिंग लावण्यात आलेलं होतं, थोडासा अंदाज होताच पोलिसांना की इथे काहीतरी अनुचित घडू शकतं, कारण 6 मृतदेह एकाच गावातील आहेत, त्यापैकी 4 मृतदेह एका गावातील आहेत, एक सातनवरीचा आहे, त्याचबरोबर एक जे मृत पावलेले व्यक्ती आहेत ते मध्य प्रदेशातील आहेत.
हो हो हम्म
आणि एका वेळी जेव्हा मृतदेह येतात तेव्हा गावकऱ्यांचा नक्कीच बांध तुटतो, आक्रोश जो आहे तो समोर येतो आणि तोच आक्रोश जो आहे तो आता इथे नागरिकांचा आपल्याला दिसण्यात आलेला होता.
हम्म अगदी
आणि त्याच्या अनुषंगाने पूर्वीपासूनच पोलिसांची देखील तयारी होती. मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा इथे लावण्यात आलेला होता. त्यामध्ये मग पोलिसांचं महिला दल चित्र कृती दलही इथे लावण्यात आलेलं होतं. ग्रामीण पोलिसांचा अतिरिक्त कुमक इथे बोलवण्यात आलेली होती. बॅरिकेडिंग लावण्यात आलेलं होतं, कारण हे जे बॅरिकेडिंग दिसते ते बॅरिकेडिंग कंपनीच्या मुख्य द्वाराच्या बाहेर लावण्यात आलेलं आहे आणि हे बॅरिकेडिंग तोडून काही जे नागरिक आहेत ते त्यांचा संयम तुटलेला होता आणि त्या अंतर्गत ते इथून पोलीस आणि त्यांच्या दोघातही संघर्ष झालेला होता आणि त्यामधून इथे आपल्याला काही काळ तणावाचं वातावरण देखील होतं.
अगदी हो, ठीक आहे.
मात्र आता जे आहे ते आता इथे अधिकाऱ्यांशी गावकऱ्यांशी चर्चा सुरू आहे आणि या चर्चेतून काय तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी अगदी जितेंद्र, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.